तर बघा किती छान पापड तयार झालेला, मस्त मस्त एकदम मोठा फुलले. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी मस्त साबुदाणा आणि बटाटा पापड. तर बघा इकडे मी साबुदाणा तीन किलो घेतलेला होता आणि तो रात्रभर भिजत ठेवला होता. तर बघू शकता तुम्ही असा टुम्म मस्त फुगलेला आहे तो. मी एकदम भरपूर पाण्यात तो टाकलेला होता. तर अशा प्रकारे मी आता तो साबुदाणा छान असा भिजवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण पीठ झालेली त्याचा माझ्या बोटामध्ये दाख तुम्हाला दाखवते मी. तर अशा प्रकारे भिजवून घ्यायचं आहे त्याला मस्त. तर इकडे मी तीन किलो साबुदाणा घेतलेला होता आणि इकडे बारा किलो बटाटे घेतलेले आहेत. तर तीन किलो साबुदाण्यासाठी मी बारा किलो बटाटे घेतलेले आहेत मस्त. आणि बटाटा नाजूक घेतला तरी चालेल किंवा मोठा घेतला तरी चालेल, कारण याचा आपल्याला बटाटा शिजवून असं चुरमास करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही मोठाच बटाटा पाहिजे असं काही नाही. तर मी इकडे चुलीवर पाणी ठेवलेलं आहे अगोदरच. तर पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे बटाटे छान असे उकडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे बटाटे याच्यात टाकून द्यायचे उकडण्यासाठी. तर आता हे बटाटे आपल्याला चांगले एक ते दीड तास चांगले असे मऊ शिजवून घ्यायचे मस्त. तर आता आपण बटाटे शिजल्यानंतरच बघू. तर आता आपल्याला ह्या ह्याच्यावर पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आता आपण एक ते दीड तासानंतरच बघू आता.
तर बघू शकता तुम्ही खूप छान असे मऊ शिजलेले आहेत बटाटे. बघू शकता तुम्ही एकच नंबर बटाटे शिजलेले आहेत. आणि अशाच प्रकारे शिजवायचा बटाटा. बटाटा जर छान शिजला तर पापड खूप छान येतात. आणि आपल्याला पळी पापड तयार करायचा आहे म्हणून बटाटा छान असा मऊच शिजवून घ्यायचा आहे. तर मी आता सगळे बटाटे आता पाण्यामधून काढून घेते.
तर बघा आम्ही पूर्ण बटाटे आता पाण्यामधून काढून घेतलेले आहेत आणि आता पूर्ण बटाट्याची साल अशी काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता साल काढून मग नंतर आपल्याला हे पूर्ण असं बारीक करून घ्यायचे. अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि खूप छान शिजलेले आहेत, मस्त मऊ झालेले आहेत. तर बघा इकडे आता आम्ही पूर्ण बटाटा चुरून घेतोय हाताने, कारण आम्हाला चक्कीत दळायचा आहे तो. तर आम्ही हा बटाटा चक्कीमध्ये काढणार आहोत. आणि
तर बघा आता आम्ही इकडे चक्कीमध्ये बटाटा असा बारीक करून घेतोय आता आणि साबुदाणासुद्धा बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता मी अगोदर पहिले बटाटा बारीक करून घेते आणि थोडं नॉर्मल, कारण आपल्याला पळी पापड बनवायचा म्हणून मी थोडं नॉर्मल पाणी टाकणार आहे त्याच्यात, तेव्हाच तो बारीक होईल पाणी टाकल्यावरच. तर आता मी चेक करून बघते तर छान असा बारीक झालेला आहे मस्त बटाटा. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण बारीक करून घेणार आहे. तर आता अगोदर बटाटा मी चक्कीमधून बारीक करून घेतलेला आहे आणि आता आम्ही साबुदाणासुद्धा चक्कीमधूनच काढतोय. तर बघा इकडे साबुदाणा घेतलेला आहे मी. साबुदाणासुद्धा पूर्ण बारीक करायचा आहे कारण आपल्याला पळी पापड करायचा आहे, त्याच्यासाठी साबुदाणासुद्धा बारीकच करायचा आहे. तर मी आता साबुदाणा आणि बटाटा छान असा बारीक करून घेते.
तर बघा आम्ही असा बटाटा आणि साबुदाणा असा एकत्र करून घेतलेला आहे मस्त. बघा इकडे पण साबुदाणा मिक्स करून घेतलेला आहे.
तर बघा मी आता सगळं साबुदाणा आणि बटाटा छान असा मिक्स करून घेतलेला आहे पातेल्यामध्ये. आता आपल्याला इथं चवीनुसार तिखट घालायचं आहे. तर मी इथं बघा तीन चम्मच तिखट घातलेलं आहे आणि चम्मच आपला पोहे खायचा चम्मच तो छोटा तो चम्मच घेतलेला आहे. त्या चम्मचच्या सहाय्याने मी तीन चम्मच तिखट घातलेलं आहे. आणि इथं बघा या कपला थोडंसं कमी असं मीठ घेतलेलं आहे मी. तर आता आपल्याला हे मीठसुद्धा याच्यात ॲड करायचं आहे.
तर बघा मी इथं तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता दहा मिनटं छान असं शिजवून घेणार आहे आणि आता नंतर पापड तयार करून घेणार आहे.
तर बघा आम्ही अशा प्रकारे पळी पापड तयार केलेले जातात, साबुदाणा आणि बटाटा पळी पापड. तर अगोदर आम्ही झापा तयार करून घेतलेला होता आणि अशा प्रकारे. तर बघा इकडे कागदवर टाकलेले आहेत.
तर बघा मी अशाच प्रकारे आता सगळे पापड तयार करून घेतलेले आहेत. खूप छान पापड झालेले आहेत मस्त साबुदाणा बटाटा पळी पापड आणि एकच नंबर तयार झालेला आहे मस्त. आता मी तुम्हाला सुकवल्यानंतर पण दाखवणार आहे आणि तळून दाखवणार आहे कसे फुललेत कसे नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर बघा मी आपले जे साबुदाणा बटाटा पळी पापड केले होते तयार झाले आहेत, मस्त कडक झाले आहेत, छान असे सुकलेले पण आहेत मस्त आणि एकच नंबर क्वालिटी आलेली आहे बघा साबुदाणा बटाटा पापड. तर मी अगोदर पण एक व्हिडिओ टाकलेला होता, पण तो त्याची प्रोसिजर वेगळी होती आणि हा जो व्हिडिओ केलेला याची प्रोसिजर वेगळी आहे. तर आता मी तुम्हाला तळून दाखवते मस्त. तर बघा मी इकडे आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण जो पापड तयार केलेला आहे आता आपण तो तळून बघू मस्त. तर मी बघा इकडे तेल ठेवलेलं आहे, आता तेल गरम झालंय का ते बघू आपण. तर तेल थोडं नॉर्मल अजून कोमटच आहे, चांगलं असं कडक तेल करून घ्यायचं आहे. तर आता मी अख्खा पापडच टाकते आता. तर आता आपण पापड तळून बघू आता अख्खा. एकच नंबर फुललेला आहे मस्त पोळी पापड, साबुदाणा बटाटा पळी पापड. तर बघा तेल छान असं नितरून घ्यायचं आहे, छान झालेला आहे मस्त. अजून तळून बघू आपण. तर बघा डब्बलला मोठा झालेला आहे मस्त. तर बघा छान असे तळून मस्त छान फुललेले आहेत.
तर बघा किती छान पापड तयार झालेला, मस्त मस्त एकदम मोठा फुललेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते. या पापडपेक्षा कमीत कमी दोन ते अडीच इंच पापड मोठा झालेला आहे मस्त आणि असा मऊ झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे, करून करून वाजतोय मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.